नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य कासेगाव येथे जयंत केसरी मैदान पार पडणार आणि त्यासाठी सर्वांना एकच उत्सुकता आहे, ते म्हणजे आजच्या मैदानासाठी बकासूरचा पायरा कोण आहे नक्की. मित्रांनो, सर्वत्र अफवा होती की बकासूर आणि बावऱ्याचा पायरा आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा हा बावऱ्यासोबत नाही आहे. बावऱ्याचा पायरा हा नाशिकच्या गुरुसोबत फिक्स आहे. मग प्रश्न राहिला तो म्हणजे बकासूरचा पायरा कोण आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा आहे सातारा एक्सप्रेस balmaसोबत. व मित्रांनो, हा पायरा फिक्स झालेला आहे. सातारा एक्सप्रेस balma सोबत पळणार आहे बकासूर आणि गुरुसोबत आहे बावऱ्या. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून घ्या. धन्यवाद.